हॅलो, नमस्कार. कसे आहेत आहे बघा. आमची आता पावसाळा, भाजी भेटती न भेटती, आपली तयारी चालू आहे. तर मी आता दुपारच्या टायमात म्हणलं चटण्या करून ठेवा. तर मी आज जवसाची चटणी केली. काल बाजार होता, तिकडून जवस आणले. ते बघा, मी ही केली जवसाची चटणी. बघा, काल मी पावशेर आणले होते, त्यातले मी निम्मच थोडे घेतले. ह्याला काही नाही, फक्त मीठ आणि मिरची पावडर थोडी टाकली, लसूण जास्त टाकायचं थोडा, आणि तिखट नाही करायची, खूप खायला टेस्ट लागते ही बघा. तर आता ही मी भरून बरणीत ठेवणार आहे, थोडी थोडीच करणार आहे. मग एवढी तिखट एवढं कोण खात नाही घरात, येऊन जाऊन मीच कधी इडली डोशाला पण होते. तर म्हणलं चला, छान आहे का नाही अशी जवसाची चटणी करून ठेवली की आपल्याला होती खायला. ते बघल्या सबस्क्राईब करा.